तेहतीस जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आज भरपाई, नुकसान भरपाई जारी होणार आहे. त्यांना नुकसानी भरपाई मिळणार आहे.
आता या मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये विशेष निर्णय घेण्यात आलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. बुलढाणा जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त पाच लाख शेतकऱ्यांना लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला तीनशे त्रेचाळीस कोटी रुपयाची मदत वितरित करण्यात आलेली आहे. गेल्या दोन दिवसामध्ये मिळाली एकशे पंच्याऐंशी कोटी रुपयांची मदत. शेतकऱ्यांची दिवाळी आनंदामध्ये जाणार, खात्यामध्ये थेट मदतीची रक्कम होणार जमा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांच्या दारामध्ये शेतकऱ्यांचे अर्धनग्न आंदोलन, चटणी भाकर खाऊन नोंदवला निषेध, पंचवीस पेक्षा अधिक जण ताब्यामध्ये घेण्यात आलेले आहे. आंदोलक पोलिसांमध्ये किरकोळ झटपट झाली. मला लढाईसाठी शेतकऱ्यांची खंबीर साथ हवी असे माजी मंत्री बच्चू कडू म्हणाले. शेतकरी शेतमजुराच्या हक्कासाठी हक्क परिषद नेत्याचा सरकारवरती हल्ला. सोन्याचे भाव गगनाला भिडले, सोयाबीनला केवळ चार हजार रुपयांचा दर मिळत आहे. शेतकऱ्यांची दिवाळी नैराश्याच्या सावटामध्ये, योग्य दराच्या प्रतीक्षेमध्ये हतबल. सातारा जिल्ह्यातील पाच हजार कुटुंबांमध्ये सौरक्रांती, वीज बिल झाले शून्य, सोळा मेगावॅटची होते निर्मिती. कांदा भाकरी खाऊन काळी दिवाळी साजरी करण्यात आली. एन एम आर डी विरोधामध्ये रहिवाशांचा आक्रमक पवित्रा, काळे झेंडे दाखवून निषेध व्यक्त करण्यात आला. नाशिक जिल्ह्यामध्ये रस्त्यामध्ये ठिय्या मांडत महिलांनी फोडल्या बांगड्या. सांगा, दीड लाखामध्ये घर बांधायचं तरी कसं? घरकुल लाभार्थ्यांचा संतप्त सवाल. घर बांधकामासाठी घ्यावे लागते बँकांकडून कर्ज, पाच लाख रुपये अनुदान करा, लाभार्थ्यांचा प्रश्न. शेतकऱ्यांना कर्जमाफीची दिवाळी भेट द्या, माजी मंत्री थोरात यांनी टोचले राज्य सरकारचे कान. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांची सुद्धा दिवाळी गोड होत आहे. अनुदान खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. नगर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत सव्वा लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये रक्कम जमा करण्यात आलेली आहे. साहेब तुम्हीच सांगा कशी करू दिवाळी साजरी? सोयाबीन उत्पादकांची दशा, भाव नसल्याने होते निराशा. वीज वितरण कंपनीमध्ये कंत्राट पद्धतीत महिलांची पहिली टीम, प्राची देवडे यांच्या नेतृत्वाखाली फर्स्ट लेडीज सोलर टीमची उल्लेखनीय कामगिरी. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्तांच्या खात्यावरती रक्कम जमा होण्यास विलंब होत आहे, कारण ई केवायसीमुळे अनुदान वाटपामध्ये अडचण निर्माण होत आहे. पनवेल शिवभोजन संचालकाचे थकलेले अनुदान मंजूर करण्यात आलेले आहे. आठ महिन्यांपासून थकलेले अनुदान बँक खात्यावरती जमा करण्यात आले. शिवभोजन चालकांमध्ये आनंदाचे वातावरण. राज्यामधील चौतीस लाख विद्यार्थी डिजिटल ओळख क्रमांकापासून वंचित आहे. अपार I D राज्यामध्ये अजूनसुद्धा सोळा पॉईंट एक्क्याऐंशी टक्के काम बाकी असल्याचे चित्र स्पष्ट आहे.
रायगडामध्ये लक्ष्मीपूजनाला दमदार पाऊस झाला. ढगांच्या गडगडासह विजांचा कडकडाट झाला. बळीराजा झाला हवालदिल. मुसळधार पावसाने शेतकऱ्यांसह व्यापाऱ्यांचे मोठे नुकसान झाले. द्राक्ष उत्पादक ऐन दिवाळीमध्ये संकटामध्ये सापडलेले असून सूर्यप्रकाशाअभावी काडी गर्भधारणेमध्ये अडचण. सलग सहा महिने पावसामुळे आर्थिक गणित बिघडले. पावसाच्या सरीने बाजारपेठेमध्ये उडाली धांदल. दिवाळी सणानिमित्त खरेदीसाठी आलेल्या विक्रेत्यांची उडाली तारांबळ. सोलापूर जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना नऊशे सत्तावीस कोटी रुपयांचे वाटप करण्यात आलेले आहे. भरणे यांच्याकडून माहिती देण्यात आलेली आहे. कोणीही पक्ष सोडून गेलेले नाही, त्यांनी यावेळी सांगितले. आंबा बागायतदारांची दिवाळी झाली गोड. छत्तीस हजार चारशे अडुसष्ट आंबा काजू बागायतदारांनी उतरवला विमा. काजू भरपाईमध्ये रत्नागिरी तालुका निरंकच. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने भरपाई द्या. माढा तालुका काँग्रेस कमिटीचे तहसील कार्यालयासमोर पिठले भाकरी खाऊन आंदोलन केले. हमी भावाप्रमाणे सोयाबीन खरेदी करा, शेतकरी संघटनेचे खरडा भाकरी खाऊन आंदोलन करण्यात आले. ओंकार शुगरचा ऊस दर सर्वाधिक असून सोलापूरसह कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ओंकारचा तीन हजार तीनशे रुपयांचा मिळतोय दर. लाखो ग्राहकांना बसणार बँक सेवा शुल्कवाढीचा फटका. ऑनलाईन व्यवहारांऐवजी पारंपरिक सेवांचा वापर करण्याकडे वाढू शकतो कल. खंडाळ्याला वरदान ठरणाऱ्या सिंचन योजनांना मान्यता देण्यात आलेली असून लवकरच कामास सुरुवात होणार आहे. मकरंद पाटील यांच्याकडून माहिती. ऐन दिवाळी सणामध्ये अवकाळी पाऊस होत असून बहुतांश जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कारण पुढील चार ते पाच दिवस या जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. कोणते जिल्हे आहेत बघा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, पुणे तसेच पुणे घाट, वाशिम, कोल्हापूर, कोल्हापूर घाट, यवतमाळ, सातारा, सांगली, सोलापूर, बीड, अमरावती, बुलढाणा, धाराशिव, अकोला, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये पुढील पाच दिवस ते चार दिवस येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. पोरक्या बालकांचे शासनाला सुद्धा जमेना संगोपन. निधीअभावी अनेक बालकांच्या नशिबी अनाथपणा. घरगुती गॅस सिलेंडरच्या तुटवड्याने ग्राहक हैराण झालेले असून मागणीपेक्षा पुरवठा कमी आहे. नोंदणीनंतर आठ दिवसांनी पुरवठा होणार. सोयाबीनने शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आणले पाणी. मजुरीमध्ये वाढ झालेली असून उत्पन्नामध्ये घट आणि बाजारभाव कमी. स्वदेशी विकत घ्या, स्वदेशी वस्तू विका, पंतप्रधानांचा देशवासियांना दिवाळी शुभेच्छापत्रामधून संदेश देण्यात आला. कच्च्या तेलाच्या दरामध्ये घसरण झालेली असून तेलाचा प्रति बॅरल भाव साठ डॉलरवरती पोहोचला. ई केवायसी सर्व्हर बंद असून नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांची धावपळ सुरू आहे. शेतकऱ्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जात असून सर्व्हर सुरळीत करण्याची मागणी केली जाते. भरपाई प्रलंबित. नगर जिल्ह्यातील एकोणतीस लाख लाभार्थ्यांना मिळणार रेशनवरती एक किलो ज्वारी. गतवर्षी निकृष्ट ज्वारीचा पुरवठा केला जात असून नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये वाटप केली जाते. कर्जत परिसरामध्ये ई केवायसी झाल्यानंतरच मिळणार पूरग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई. Farmer I D E K Y C पूर्ण करण्याचे आवाहन करण्यात आले. कर्जत जामखेडमध्ये दीड लाखांच्या वरती नुकसानग्रस्त शेतकरी.
तांत्रिक सहाय्य करणारेच गत चार महिन्यांपासून असहाय्य आहे. आपले सरकार सेवा केंद्राचे व्यवस्थापकांचे होत आहेत हाल. वेतन न मिळाल्यास आंदोलनाचा देण्यात आला इशारा. जून महिन्यामध्ये जमीन खरडली, मदतीची आशा मात्र मावळलेली असून नाशिक विभाग वगळता सर्वच विभागासाठी चौतीस कोटींची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. जळगाव जिल्हा उपेक्षित. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान वर्ग करण्याकरता रात्रीचा दिवस नुकसानग्रस्त मदत प्रक्रियेसाठी येवला तहसील कार्यालयामध्ये कर्मचारी सुट्टीमध्ये सुद्धा ड्युटीवर येत आहे. अनुदानाअभावी रखडले बावीस हजार शिक्षकांचे पगार. दिवाळी अंधारामध्ये निधीच नसल्याने शिक्षण विभागाची हतबलता. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा दोन हेक्टरचा निधी प्राप्त झालेला असून एका हेक्टरकरता प्रतीक्षा आहे. सव्वा दोन लाख शेतकऱ्यांचे दोनशे बासष्ट कोटी रुपये जमा करण्यात आले. लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा तर दूरच, ज्वारीच्या भाकरीवरती दिवाळी साजरी करावी लागणार. ग्राहकांना दुकानामधून खरेदी करावी लागणार साखर आणि फराळ साहित्य. नुकसानग्रस्त भागामध्ये यंदा ना नवीन कपडे ना फटाक्यांची आतिषबाजी. शेतकऱ्यांची शेतामध्ये होते दिवाळी साजरी. उत्पादनामध्ये कमालीची घट झालेली असून भाव सुद्धा मिळतोय कवडीमोल. वर्धा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांची थट्टा करण्यात आली. सोयाबीनला दिलाय फक्त सातशे पन्नास रुपये क्विंटलचा भाव. कासूरला येथील शेतकऱ्यांची ही व्यथा असून हमी भावाचा केवळ कांगवाच, कमी भाव मिळाल्याचं काय करणार, शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. नवेगावबांध जलाशयाच्या कालव्याच्या पाण्याने धान पिकांचे मोठे नुकसान झालेले असून शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. नुकसान भरपाईची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. हलका धान बाजारपेठेमध्ये केंद्राचा ठावठिकाणाच नाही. शेतकऱ्यांच्या लागल्या नजरा. गोंदिया जिल्ह्यामध्ये हमीभावापेक्षा कमी दराने धान विक्रीची वेळ शेतकऱ्यांवरती आलेली आहे. वैरागड परिसरामध्ये यंदा शिंगाडे उत्पादकांना सुगीचे दिवस आलेले असून उत्पादनामध्ये वाढ होणार, शेतकरी झाले खुश. यंदा धान पिकावरती तुडतुडा रोगांचा प्रादुर्भाव दिसून येतोय, कारण सलग पावसाने त्रस्त झालेला शेतकरी आता नव्या संकटाला सामोरे जात आहे. कारण मागील महिन्यामधील सातत्यपूर्ण संततधार पावसामुळे अनेक शेतामधील धान पिके हे जमिनीवरती कोसळलेले आहे. लाडक्या बहिणीचा हप्ता आला, दिवाळी सणाचा आनंद दुणावला. सप्टेंबरच्या लाभाची प्रतीक्षा, गरजू महिलांना मिठाई, विविध साहित्य खरेदीसाठी झाली मोठी मदत. निराधारांची दिवाळी अंधारामध्ये, मानधन थकलेले असून ज्येष्ठांना त्रास होतोय. केवायसी करणेच ठरले नुकसानदायक. साठ टक्के लाभार्थी मानधनाच्या प्रतीक्षेमध्ये. मेळघाटामधील मजुरांना पाच महिन्यांपासून मनरेगाचे वेतनच नाही. पाच कोटी रुपये अडकलेले असून दिवाळी अंधारामध्ये जाणार. पाड्यांमध्ये स्मशान शांतता. संतप्त शेतकऱ्याने सोयाबीनच्या उभ्या पिकावरती फिरवला रोटावेटर, कारण शासनाकडून जाहीर केलेल्या हमीभावाची अंमलबजावणी एकाही बाजार समितीमध्ये होत नाही. नाफेडची खरेदी केंद्र सुरू न झाल्यामुळे शेतकऱ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे.
दिवाळीनंतर कापूस खरेदीला मुहूर्त, पणन महासंघाला मिळाली परवानगी, भारतीय कापूस महामंडळ सोबत होणार करार. पावसाने नेली माती, मनरेगामधून शेतकरी पिकवणार माणिक मोती, पुरामुळे खरडलेल्या शेतीची होणार दुरुस्ती, लागवडयोग्य करणार प्रशासनाची माहिती, शेतीच्या दुरुस्तीसाठी हेक्टरी सत्तेचाळीस हजार रुपयांचा निधी मिळणार. साहेब, दिवाळीच्या तोंडावरती अनुदान कधी मिळणार? झरी परिसरातील शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. कारण अतिवृष्टीमुळे सोयाबीनच्या चोवीस बॅगा पाण्यामध्ये गेल्यामुळे मोठे नुकसान झालेले आहे. त्यामध्ये शासनाने अनुदान जाहीर केलेले आहे, मात्र अद्यापसुद्धा ते मिळालेले नाही. अनुदान बँक खात्यामध्ये जमा करावे अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे. बाजार समित्या मुंग गिळून गप्प आहे. सोयाबीन दराची हमी ही कागदावरतीच, बाराशे ते पंधराशे रुपये कमी दराने खुलेआम खरेदी केली जाते. शासनाची खरेदी केंद्रे सुरू होणार तरी कधी? शेतकऱ्यांचा संतप्त सवाल. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.